शहर पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाने मानवी तस्करी आणि देहव्यवसायाविरोधात मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या खबरीवरून पोलिसांनी एम I D C हद्दीत राजगुरुनगर शेगावकर लेआउट लोकमान्य मेट्रो स्टेशनजवळ राहणाऱ्या आरोपी ममता विकास पांडे वय बत्तीस वर्ष हिच्या घरावर धाड टाकली. आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पीडित मुलीला देहव्यवसाय करण्यास प्रवृत्त करत असल्याचे समोर आले. कारवाई दरम्यान एक पीडित महिलेची सुटका करण्यात आली.
अ, बरोबर आहे. काल आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत ब- माहिती मिळाली की M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रॉसिक्युशन एक अ, ममता पांडे नावाची लेडीज अ, करवून घेत आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही अ, सदर ठिकाणी मतलब अ, काय नाव राजगृहनगर या ठिकाणी जाऊन अ, अ, तिथं जाऊन सत्यता पडताळून घेतली असता सदर महिला ही अ, काही मुलींकडून देह व्यापार करून घेत असल्याची खात्री झाल्यानंतर आम्ही ती कारवाई अ, आमच्या अ, थोडासे मॅडम पी I नैतिक मानवी व्यापार प्रतिबंधकच्या त्यांनी आणि आम्ही एस एस बीच्या टीमने मिळून ती कारवाई केली. सदर कारवाईमध्ये एका महिलेची सुटका करण्यात आलेली असून अ, जी महिला आहे ममता पांडे नावाची, तिच्याकडून आम्ही बारा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.